जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. मित्र हो, आपण मागील व्हिडिओमध्ये शनि साडेसाती कोणकोणत्या राशींना सुरू आहे त्याची सविस्तर माहिती बघितली. आता जर आपल्याला शनि साडेसाती असेल किंवा शनि साडेसाती सुरू होणार असेल तर आपण त्यावर काय उपाय करावे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बंधू भगिनींनो, शनि साडेसातीसाठी रामबाण उपाय मी आपणासाठी आज देत आहे. तर आपणा साडेसाती असेल किंवा सुरू होणारी असेल तर या उपायाचा आपण जरूर जरूर उपयोग करावा. सांगितल्याप्रमाणे मंत्र व स्तोत्र म्हणावे, यामुळे आपल्याला असलेला साडेसाती नक्कीच आपल्यासाठी कमी त्रासदायक ठरेल अशी मला आशा आहे. शनिग्रह पौराणिक मंत्र. ओम नीलांजनम सभाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तंड संभूतं तं नमामि शनैश्चरम. शनिग्रह नाममंत्र. ओम शं शनैश्चराय नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हणावा. शनि साडेसाती निवारण स्तोत्र. कोनस्त पिंगलो बभ्रू कृष्णो रौद्रंतको यमः सौरी शनैश्चर मंद पिप्पलादेन संतुता. एतानि दश नामानि प्रातरुत्थाय यः पठेत शनैश्वर कृता पीडा न कदाचित् भविष्यति. नमस्ते कोण संस्थाय पिंगलाय च नमोस्तुते. नमस्ते बभ्रुरूपाय कृष्णाय च नमोस्तुते. नमस्ते रौद्रदेहाय नमस्ते चांदकाय च. नमस्ते यमसज्ञाय नमस्ते सौरे विभो. नमस्ते मंदसज्ञाय शनैश्वर नमोस्तुते. प्रसाद कुरु देवेश दीनस्य प्रणतस्य मे. यानंतर हनुमान चालीसा म्हणावी. शनिवारी हनुमानाचे व शनिदेवाचे दर्शन आवश्यक घ्यावे. मंगळवारी हनुमंताला शेंदूर अर्पण करावा. शनिदेवाला मोहरी किंवा तीळ तेलाचा अभिषेक करावा. सातमुखी रुद्राक्ष धारण करावा. कुंडलीत शनी शुभ असेल तर नीलम रत्न वापरावा, अन्यथा वापरू नये. शनिवारी कोणत्याही वस्तूंची खरेदी करू नये. विशेषतः तेल, काळे वस्त्र, उडीद, लोखंड घरात आणू नये. त्यांचे शनिवारी दान करावे.
अपंग भिकाऱ्याला एक रुपयाचे सात नाणे दान करावे. शनी अमावस्येला काळे धान्य म्हणजेच उडीद, काळे वस्त्र यांचे दान करावे. शनिवारचा उपवास करावा. अशा प्रकारे आपण शनी साडेसाती दोष कमी करू शकतो. बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब नक्की करा. आपणास काही शंका असतील, कुंडली मार्गदर्शन आवश्यक असेल, वैवाहिक जीवन, कुंडली मिलन या संदर्भात काही शंका असेल तर मोबाईल क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस वर अवश्य संपर्क साधा.